सोलापूर जिल्हा मुळात रब्बीचा जिल्हा होता, खरीप जिल्हा म्हणतच नव्हते. खरीपाचं कर्ज मिळत नव्हता, खरीपाचा विमा घेतला जात नव्हता, खरीपाचं क्षेत्रच नव्हतं. एकदा ज्वारी पेरायची, त्यामुळे ती ज्वारी चांगली होती ती त्यावेळेचं ठीक आहे, आपण त्यावेळच्या आणि आताची तुलना करत नाही. पण अलीकडे थोडंसं जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात गुंडरिकीने केली अक्कलकोट तालुक्यात. JCB machine भरपूर होत्या त्यांच्या. बंधारे घातले की नाही आम्ही सगळ्या गावात? कंपार्टमेंटिंग केलं की नाही? कंपार्टमेंट बंडिंग 4.5 लाख हेक्टर 350 कोटी खर्च करून केलेले आहेत जिल्ह्यात 5 वर्षात. तर तालुक्यात त्याचा फायदा झालेला आहे. कमी जरी पाऊस असला तरी आपली जे काही तुकडा जमिनीचा आहे तो शाबूत राहिला. 4 थेंब पडलेले तिथंच अडलेले आहेत आणि जरा बऱ्यापैकी पाणलोट असेल, उतार असेल, ते विहीर बोरला थोडंसं पाणी वाढण्यास मदत झाली. मग तिथली पीक पद्धत बदलत चाललेली आहे. आमचं निरीक्षण आहे, तुमचं तर तुम्ही 12 महिने 24 तास त्याच रानात असताय. तर अशामुळे थोडासा खरीप आपल्याकडे वाढला आणि खरीप वाढल्यामुळे मी जिल्ह्याचा अधिकारी, कृषी अधिकारी असताना सोलापूर जिल्ह्याची खरीपाची सुद्धा पैसेवारी जाहीर करायला लावली, कायदा करून घेतला. त्यामुळं खरीप आणि रब्बी पीक पद्धतीची प्रथा सुरू झाली. परंतु जो शरद जोशी साहेबांचा विचार झाला इथं भाव, शेतमालाचा भाव हा विषय तुम्ही मला म्हणजे विनाकारण काढू नका माझ्यासमोर, कारण मी त्याचा फार चोखंदळ अभ्यासक आहे. शेतमालाचा भाव जगातल्या कुठल्याही पिकाचा, त्यात फार मोठा आता शिवशरण साहेबांचं हात आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात इतक्या तेल आणि डाळी आयात केल्या, सोयाबीनचे भाव 4.5-5च्या पुढे गेलाच नाही. आता तूर थोडं थोडं उड्या मारायला लागलंय, 9.5चं 10 झालं का आता? 10,000 झालंय, कारण 1-2 देश तूर सध्या आपल्याला देत नाहीयेत, म्हणून ते झालंय. साखर निर्यात थांबवली, आपल्याला स्वस्तात 35-40 रुपयामध्ये साखर किलोने घेता यावं म्हणून. आपल्या शेजारच्या देशात 100, 150, 200 रुपये किलो साखर आहे. आता ऊस ज्यांचा गेला नाही त्यांचं इथं मन अजिबात लागत नाहीये, ते उगं बसलेत, हाय कार्यक्रम कसं उठायचं आता, संपल की आता असं म्हणून बसलेत. टोळीवाले 3,000 आहेत, आता ऊन पडलं की ते 4,000 करतील, एकराला 5,000 करतील, थोडंसं आडवं पडलं की 6,000 करतील.
मी काल कोल्हापुरात झेंडावंदन केला, एक शेतकरी आला, म्हणाला टनाला 500 रुपये भाव आहे तोडायला, टनाला 500 म्हणजे 30 टन धरलं तरी 15,000 रुपये एकराला झाला तिकडे ऊस तोडायला. आता ते पाटील साहेब बसलेले आहेत इंदापूरचे, 3,000 4,000 द्यायचं पण फड पेटवून ऊस तोडायचा, अशी पुण्यामध्ये पद्धत आहे. म्हणजे ज्या ऊसाला मार्केट आणि दर हमी आहे तिथं सुद्धा नुसतं ऊस घालवायला वरचे पैसे द्यावे लागतात, रस्ता करावा लागतो. ऊसाची गाडी 100% एक दोन वेळा अडकती, ट्रॅक्टरवाला जेसीबीवाला लगेच 1000 रुपये 2,500 रुपये घेतो, ड्रायव्हरला 500 रुपये द्यावं लागते एंट्री, डबा पण घेत नाही ते आता, भाकरी भाजी बांधलेली. अशी सर्व बदलत चाललेल्या तो परिस्थितीला एवढ्या मोठ्या लोकसंख्येला 140 कोटी आपल्या देशात विचार करा, सगळं अन्नधान्य स्वस्त आहे, भाजीपाला मिळतंय, सहज मिळतंय. अक्कलकोट बाजार, सोमवार बाजारात बघा किती भाज्या स्वस्त आहेत. सर्वसामान्य माणूस, श्रीमंत माणूस जो जीवनाचं मूलभूत गरज आहे अन्न, हे अत्यंत सुखासमाधानाने सहजपणे उपलब्ध आहे. ही शेतकरी कुणीतरी करतंय. तुम्ही शेती परवडत नाही जवळ घ्या म्हटला, पैसे वाया गेले, पण मला अशी एक शेतीचा तुकडा दाखवा की ते 4 वर्ष पडून आहे, तिथं पेरलं नाही, नांगरलं नाही, कुणी बघितलंच नाही, असं एखाद्या गावात 10-20 एकर जमीन दाखवा. यांत्रिकरण आलं, कुणीतरी भाड्याने करणारे आले, औषध आलं, जरी खुरपायला महिला मजूर मिळत नसल्या तणनाशक मारली, झटक्यात ऊस लागून येतं, नुसतं फोन करायचा, माझं 2 एकर लागलं, टोळी तयार आहे, 4,000 रुपये एकराने ते तोडून लावून सगळं तुम्हाला फोन करतात, मालक लागण झाली बरं का, तेवढं गुगल पे करा 10,000. तुम्ही मोठ्या शेतमालक आनंदाने गुगल पे करता. ही अशी गंमत जम्मत मध्ये आपल्याला काही जे प्रयोगशील शेतकरी, भांडवलदार शेतकरी वेगवेगळे पिकं करतात. दुर्दैवानं आपल्याकडे तशी नगदी पिकं, द्राक्ष, डाळिंब, चांगला भाजीपाला, ग्रीन हाऊस हे होत नाही आहे. हवामानाची अडचण आहे का काय मला माहीत नाही, पण आपल्याकडे डाळिंब यशस्वी झालं नाही, द्राक्ष झालं नाही. पण कोरडवाहू शेतीच आपल्याकडे आहे. हळूहळू काही तरुण शेतकरी करतील भाजीपाल्याच्या निमित्तानं, गोळसगावचा कलंगडीच्या निमित्तानं, उणद्याच्या गावात पण कलंगडी करतात. तुमचं शेत आहे का? कागद मी दिलाय, लक्षात ठेव.
तर जरी बदललेली परिस्थिती अशी भयानक असली तर शेती, शेतमाल आज जगात अनेक देशात अन्नधान्याचा तुटवडा आहे. आज जगात मोठ्या कंपन्या शेती धंद्यात गुंतवणूक करतायत मोठ्या प्रमाणात अलीकडे, आणि जगातलं अन्नधान्याचं देवाणघेवाणीचा ओढा प्रचंड वाढलेला आहे. समुद्रातली परिस्थिती अशी आहे, आपल्या रेल्वे स्टेशनला स्टँडवर जागा मिळेल, विमानात जागा मिळेल, एक वेळेला गर्दी, पण समुद्रात जहाजं मिळत नाहीत खाजगी कंपन्यांची, इतकी त्यांना ताण आहे वाहतुकीचं. नुसतंच शेतमाल असं नाही, प्रचंड गोटीचं वाहतूक होत असते. म्हणून शेतमालाला किंवा शेती व्यवसायाला आपल्याला दर्जा नाही आहे मान्य आहे. शेतकऱ्याच्या मुलीला मुलगा कोणी मुलगी देत नाहीत वगैरे वगैरे सगळं माहिती आहे. प्रतिष्ठा नाही, प्रतिष्ठा फक्त इथं दोघालाच आहे बघा. नमस्कार इथं करावाच लागतो. आपल्याला काय प्रतिष्ठा नाही आहे, आपल्याला प्रतिष्ठा नको पण आहे. पण स्वाभिमानाने कष्टाने शेती करत राहणं ज्याला शक्य आहे, ज्या पद्धतीनं ती शक्य आहे, ह्याला पर्याय नाही आहे. जी माणसं शहरात आहेत, आता मी पुण्यात राहतो, तुम्ही फिरून दाखवा चालत असं सरळ 1 किलोमीटर, का म्हणणार पुण्यात रस्त्याने फिरता येत नाही. लहान गरिबाच्या घरात जावा, 4 माणसं बसू शकत नाहीत, पोट भरते, 2 पैसे मिळतात, फक्त गावाकडे येताना मात्र ते कपडे गिपडे बूटगीट घालून येतात. त्यांचं तर जीवन काय आहे? आहे तो काय म्हणजे प्रश्न आहे म्हणून उत्तर द्यावं असं नाहीये, ती वस्तुस्थिती आहे, ती सर्वांनी मान्य केली पाहिजे. परंतु शेतीला सुद्धा जे चांगले शेतकरी, आता निसर्गावर शेती आहे म्हणून सरकार विमा काढतंय, तुम्ही म्हणणार विमा कुठे मिळाला, नुकसान भरपाई कुठे मिळाली, हे तुमच्या आवडीचे प्रश्न आहेत. मी पण विचारतो जोजनला, अरे आपण चारी पोरांचं भरलं होतं, 2च पोरांचा विमा आला, बायकोचा विमा आला नाही. मी पण विचारतो, अरे सरकारची योजना आहे, आपल्याला लाभ मिळाला पाहिजे, आपला हक्क आहे, मतदान करतो ना आपण, मतदान करतो की नाही, मग हक्क नाही का सरकारला विचारायचे? ते चालत राहील लोकशाहीमध्ये. परंतु नैसर्गिक बेभरवसा, शेतमालाच्या भावाचे प्रश्न, हे जे निसर्गता आपल्या बरोबर आहेत, त्याच्या पलीकडे काही शेती आहे, त्याच्या पलीकडं तंत्रज्ञान आहे, दिवसागणिक बदलत आहे, आणि ती पलीकडची शेती करणारे शेतकरी भरपूर आहेत. मी तुम्हाला सांगतो, शेतकरी भरपूर आहेत चांगले शेती करणारे, त्यांनाही याच अडचणी आहेत, पण तरी त्यांनी मार्केटचा ताबा मिळवतात, तरी त्यांच्या मालाला अगोदर फोन जातो व्यापाऱ्यांचा, आम्हाला माल देता का? हा फरक शेतकरी उत्पादक कंपनीनं शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे. हा केस आहे.
जो फरक आहे, जो मार्केट चाललाय, मॉलला जो पेरू जातात तैवान पिंक, तो पेरू फार निवडक घेतात मॉलवाले. डबू मिरची तुम्ही करत असाल, पण मॉलला किंवा चांगल्या हॉटेलला जी डबू जाते ती फार निवडक जाते, त्याला दर आहे. अशा असंख्य गोष्टी आहेत. तुम्ही शेती करता, मी कोरडवाहू भागात माझी शेती आहे. आता ऊस चालू आहे, 3000ला हो म्हणले, टोळी आली कशी तरी मागं लागून लागून. आता मग कधी एकदा ती टोळी बघून एक गाडी भरलेली बघून असं वाटलं की बरं वाटतंय, पैसे काय राहतात शिल्लक माहीत नाही. तर अशा परिस्थितीत माझा जो मुद्दा होता की आपली जमीन आपल्याकडे कोरडवाहू आहे, मोठ्या प्रमाणात आहे, ती जमिनीची ताकद दिवसागणिक खालावलेली आहे, त्याची पत कमी झालेली आहे. त्याची पत सुधारण्यासाठी लगेच काय दुकानातून औषध आणून पत सुधरत नसते. त्याला पीक फेरपालट, आपल्याकडचं काडी कचरा, आपल्याकडचं गांडूळ खत, कारखान्याची स्वस्तातली मळी, असं आपल्याला ती जमीन सुधारणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात गंमत अशी आहे, अलीकडे जे पाळेकर सांगत होते, जमीन ही एक जिवंत गोष्ट आहे, त्याच्यामध्ये जीवाणू काम करतात. हे आपण ओघाने आपलं दुर्लक्ष झालं, विसरलोय किंवा आपल्याला ते मान्यच नाहीये. जमिनीमध्ये जीवाणू काम करतात हे आपल्याला मान्यच नाहीये, आपण त्याला मानतच नाहीये. इतकी मोठी आपली बदल आपल्याला करायचा आहे. आता माझ्या गाडीत बघितलं तर मी जीवाणू खत दुकान उघडून माझ्या घरी आणून दे म्हणलं. आता मी अधिकारी असल्यामुळे त्यांनी दिलं आणून ते जीवाणू खत. कारण जे काही तुम्ही टाकताय जमिनीमध्ये खतं, ती खतं जमिनीत कस राहिला नसल्यामुळे ती जमीन त्या खताचं ताकद पिकाला तयार होण्यासाठी मदत होत नाहीये. आपण दिलेलं खत मुळीला घेता यावं अशी जमिनीमध्ये परिस्थिती राहिलेली नाहीये. मग ती परिस्थिती कोण करताय? हे जीवाणू खतं करतात. म्हणून नैसर्गिक शेती करा, सेंद्रिय शेती करा. शेणखत तर जनावर नाही आहे, आता ट्रॅक्टर आहेत, शेणखत पुरत नाही गावात. आणि शेणखत जर असलंच, विकत जरी घ्यायचं म्हणलं तर ते कशाला देतो आपण? एखादा एकर चांगल्या रानाला जिथं पीक चांगलं घ्यायचं आपल्याला, माळ रानाच्या आयुष्यात, तुमच्या आयुष्यात कधी शेणखत टाकलं मला सांगा. गावाजवळ एखादा तुकडा चांगला राहिला तर त्याला तेवढं पुरतंय, 2-4 गाड्या 10 गाड्या. त्याच्या आयुष्याला कधीच शेणखत आलेलं नाहीये. मग तिथं जीवाणू कसं काम करणार? कोण काम करणार आहे तिथं? कुठला पक्ष वगैरे करणार आहे का त्या रानात?
तिथं आपल्याला जीवाणूच खतं वापरली पाहिजे, तिथं सेंद्रिय पदार्थ पाहिजे. नुसतं जीवाणू पण नाही चालणार. जीवाणू टाकल्यानंतर जीवाणू पण खायला लागतं काहीतरी, म्हणून तिथेही सेंद्रिय पदार्थ लागतात. असं जमिनीचं शास्त्र आहे. आणि थोडंसं तुमचं सर्वांचं लक्ष निसर्गाकडे असतंच. आम्ही परवा मागच्या आठवड्यात त्या एकदम माळ रानावर तुरीची कापणी चालू होती, सुंदर तूर आली ती. का? शेतकऱ्याचं तेवढं लक्ष असतं. कारण आपल्याला तुमच्या आता आम्हीच भाषणं केली आणि आम्हाला शेती कळतं अशातला भाग नाही आहे. तुम्हाला ते कळतं, फक्त आमच्यासारखं आम्ही पगार आहे म्हणून पपटासारखं बोलतो आणि तुम्ही बोलू शकत नाही म्हणून ऐकायला बसता. म्हणून आमची परीक्षा जास्त तुम्ही घ्याल म्हणून अधिक न बोलता तालुक्यातल्या दुष्काळी भागाला न्याय देण्यासाठी, दुष्काळी भागाच्या शेतकऱ्यांची प्रतिष्ठा, त्याचा स्वाभिमान, त्याचा उमेद, भलं काही सांगू नका पण त्याला नुसतं भेटून सांगा काय चाललंय तरी त्याला बरं वाटतं. हा जो संवादाची प्रक्रिया आज मोबाईलमुळे काय झालंय, फार मोठी काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यासारखं झालंय. एवढं ते मोबाईलमध्ये सर्वजण गुंतून पडलेत. हायच आहे म्हणतात, जग आहे सगळं, पण बाकी सगळं नाही आहे हे पण सिद्ध करायला लागलो आपण मोबाईल वापरण्यामुळे. संवाद कमी झालेला आहे. ते संवादाची प्रक्रिया शेतकरी उत्पादक कंपनीनं फार औपचारिकता पाहुणाराला न बोलवता 50-50 सभासद वारंवार कुठेतरी सोयीनुसार भेटण्याची सवय, चर्चा करण्याची सवय, बदल होत चाललेलं माहिती हळूहळू घ्यावी लागते. ती काय माहिती लगेच मिळालं, शेती कधी जादू नाही ना. जसं मधमाशा फिरून मध गोळा करतात तसं तुम्हाला गेल्या वर्षाचा हंगाम कसा गेला, पुढच्या वर्षाचा कसा राहील, हे असं बारकावे तुमच्या सोयीनुसार कृतीनुसार ते करत राहावा. निश्चितपणे आपली कंपनी एक तालुक्याला नाव घेण्यासारखं होईल, तुम्हाला त्याचं समाधान मिळेल. शहरं मोठी झाली आणि खेडी उदास पडली. काय आता आपण दोघांनी कुठे राहायचं ठरवूया. तर आपण फार मोठ्या संख्येने आला, चांगली संस्था काढलेली आहे, रिटायर मंडळी, होतकरू मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे मी. त्यांच्या कार्याला निश्चितपणे यश येवो आणि अक्कलकोट तालुक्याच्या शेतीमध्ये एक स्नेहबंधन संस्था काम करते आहे अशी चर्चा आम्हाला पण रिटायर झाल्यानंतर जोजन साहेब ऐकायला मिळावं अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देऊन आपल्या सर्व घरगुती कार्यक्रमाचा आनंद घेण्याची संधी मला पण दिली, त्यामुळे पुन्हा एकदा संयोजकांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.